Solapur लोकसभेच्या जनमानसांच्या, सर्वसामान्यांच्या मनातल्या खासदार आदरणीय ताईंना मी सर्वप्रथम मनापासून, अंतकरणापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या मतदारसंघातल्या पलीकडचा शेवटचा टोक असणाऱ्या पंढरपूर आणि मंगळवेढा या मतदारसंघानं 2009, 2014, 2019ला माझ्या वडिलांच्या नेतृत्वाखाली त्या मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका बजावली. तीच पद्धत, तीच परंपरा खांद्यावरती घेऊन उद्याच्या लोकसभेला पंढरपूर मंगळवेढ्यातून मताधिक्य देण्याची जबाबदारी तिथल्या तमाम वडीलधारी मायबाप जनता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेखातीर त्या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडण्यासाठी आपण जे आज इथे उपस्थित आहात ती सर्वांनी जबाबदारी पार पाडून आदरणीय ताईंना 4 जूनला आपल्या या Solapur लोकसभेचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून गेल्या 10 वर्षाचा बॅकलॉग किंवा तो 10 वर्ष आपला Solapur जिल्हा पाठीमागे ढकलण्याचं पाप ज्या लोकांनी केलं ती लोक त्या ठिकाणी खड्यासारखे बाजूला सारून आपल्या जनमनातल्या जन त्या ठिकाणी जनाधार असणाऱ्या लोकांना ताईंना, आदरणीय ताईंना संधी द्या, एवढीच या निमित्तानं विनंती करतो.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384.